छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जागा ही अंबादास दानवे की चंद्रकांत खैरे लढणार यावरून आता चांगलीच राजकीय चर्चा रंगू लागली आहे. त्यातच आता उद्धव ठाकरे यांच्याकडून लोकसभा मतदारसंघाचा आढावा सुरू आहे. खैरे आणि दानवे यांच्यात देखील वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. खैरे आणि दानवे या दोघांची देखील इच्छा आहे, मात्र वाद नाही. दानवे आणि खैरे या दोघांनी देखील सांगितले आहे की उद्धव ठाकरे पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो आम्हा दोघांना देखील मान्यच असेल, असं देखील मत दोघांनी व्यक्त केलं आहे. उद्धव ठाकरे हेच दोघांपैकी उमेदवार निश्चित करणार आहेत. संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीचा खासदार असेल. 2024ला रत्नागिरी सिंधुदुर्गमधील शिवसेना व मविआचा उमेदवार हा 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहे. आघाडीला कोऑर्डिनेटर असावा यासाठी देखील उद्धव ठाकरे यांनी सुचवलं आहे.
लोकसभेच्या जागावरनं रस्सीखेच चालू आहे. दानवे वर्सेस खैरे अशा पद्धतीचा वाद जो आहे तो सुरू झालेला आहे आणि उद्धव साहेबांनी काल त्याच्या संदर्भात एक दुसरी एक बैठक घेतली, या दोघांना डावलून. नेमकी काय वस्तुस्थिती आहे त्या जागेच्या संदर्भात?
आणि केवळ संभाजीनगरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वाट्याला ज्या लोकसभा मतदारसंघ आहे त्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांशी थेट पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये संभाजीनगर सुद्धा तसाच आहे. त्यामुळे कोल्हापूर झालंय, बुलढाणा झालंय व यवतमाळ वाशिम झालं, काल संभाजीनगर झालं, इवन सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या विधानसभा मतदारसंघातली सुद्धा पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणारच आहे. पण संभाजीनगरमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये चंद्रकांतजी खैरे आणि अंबादासजी दानवे यांच्यामध्ये वाद नाही. अच्छा, इच्छा आहे पण वाद बिलकुल नाही. काही जणांनी वाद आहेत असं ते निर्माण केलेलं नाटक आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये संभाजीनगरचा खासदार हा शिवसेना आणि आघाडी ह्या पक्षाचाच असेल हे लिहून ठेवा.
पण ते